नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया साधी, सोपी आणि एकदम नवीन अशी रेसिपी. आज आपण बनवूया ओलं नारळ लावून chicken curry. Kerala style chicken curry आपण याला म्हणू शकतो. करायला एकदम साधी, सोपी आणि खायला एकदम टेस्टी अशी लागणारी ही रेसिपी आहे. यासोबत भाकरी, पोळी, राईससोबत अप्रतिम अशी ही लागते. तर चला यासाठी काय काय लागतं आपण बघूया आणि झटपट अशी आपली chicken curry तयार करूया. यासाठी बघा आपण अर्धा किलो असं हे chicken घेतलेलं आहे. याला साफ स्वच्छ धुवून असं घेतलेलं आहे मी. कोथिंबीर, यासोबत बघा तेजपत्ता, लवंग, मिरे आणि थोडीशी दालचिनी आपण यामध्ये यूज करणार आहोत. दोन मीडियम साईजचे कांदे बघा मी एकदम बारीक असे स्लाइस करून कापलेले आहेत. हे नारळ आपण ओलं नारळ घेणार आहोत. लाल मिरची, काळा मसाला, याची रेसिपी मी आपल्या चॅनलवर टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. हळद, मीठ, दही यामध्ये मी यूज करणार आहे. अद्रक लसूण पेस्ट आणि सोबतच आपण तेलाचा वापर यामध्ये करणार आहोत. तर चला आपण बनवूया. कढई छान गरम झाली, त्यामध्ये आपण सर्वात आधी तेल टाकून घेऊया. तेल छान असं तपलंय. आता यामध्ये आपण आपले खडे मसाले थोडेसे झाले की यामध्ये बघा मी जिरासुद्धा ॲड केलेला आहे, तेजपत्ता. छानपैकी झालं की यामध्ये आपण आता कांदा ॲड करूया. मीठ यामध्ये मी ॲड करते.
आता यामध्ये आपण chicken ॲड करूया. अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं यामध्ये.
यातलं पाणी बघा आता पूर्णपणे असं झालं ड्राय. आता आपण याला लो फ्लेमवर यावर झाकण ठेवून एकदम बारीक गॅस करून त्याला 5 ते 10 मिनटं होऊ देऊया, म्हणजे आपलं chicken त्यामध्ये शिजेल. chicken शिजेपर्यंत आता आपण नारळ फोडून घेऊया. हे बघा, आता आपण यातले खोबऱ्याचे बारीक असे काप करून घेऊया. 5 मिनिटांनी बघा आपण याला जे पाणी निघणार आहे त्या पाण्यातच आपण काय करायचं आहे, chicken पूर्णपणे आपलं शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, कुठलंही पाणी मी यामध्ये ॲड केलेलं नाही आहे. यावरती आता आपण परत कवर करून झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर ठेवून देणार आहोत. मधून मधून लक्ष द्यायचं आहे. बघा आता आपण याची छान अशी काप करून घेऊया. अशा पद्धतीने बघा मी बारीक अशी काप केलेत. आता याला आपण मिक्सर जारमध्ये ॲड करूया आणि याची छानशी अशी पेस्ट बनवून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपण काय केलं, एकदम छान अशी याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी एक्स्ट्राचं ॲड करूया. छानपैकी असं मिक्स करून घेऊ एका बाउलमध्ये. त्यावरती हे अशा पद्धतीने पूर्ण आपण यातलं पाणी काढून घेऊया. अशा पद्धतीने बघा आपण यातलं कोकोनट मिल्क काढून घेतलेलं आहे. आपण chicken बघूया. chicken हे बघा छानपैकी होत आलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून फोडणी देऊया. पातेल्यामध्ये आपण आता तेल ॲड करूया. सर्वात आधी तेल बघा आता छान गरम झाले. यामध्ये आता आपण लाल मिरची, थोडीशी कोथिंबीर त्यावरती, हळद, अद्रक लसूण पेस्ट, आता यामध्ये आपण घरी दळलेला आपला काळा मसाला ॲड करूया. आपण टाकून छानपैकी आपण मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी ॲड करून याला आपण छानपैकी अजून शिजू देऊया, म्हणजे मसाले एकदम छानपैकी होऊन येतात. गॅसची फ्लेम लो करून छानपैकी आपण याला मिक्स करून घेतलं की यामध्ये आपण दही ॲड करूया. दही ॲड करून हळूहळू आपल्याला दही यामध्ये मिक्स करायचं आहे, म्हणजे दही फुटणार नाही. दही छानपैकी मिक्स झालं की आपण गॅस फुल करणार. मसाला बघा एकदम परफेक्ट असा आपला होत आलेला आहे. आता यामध्ये आपण chicken ॲड करूया.
हे बघा, chicken छानपैकी आपलं पाणी निघेपर्यंत छान यामध्ये मिक्स झालंय. हे सर्व छान व्यवस्थित झाल्यानंतर आपण यामध्ये आता कोकोनट मिल्क ॲड करूया. आता याला आपण छानपैकी अशी उकळी येऊ देऊया. यामध्ये आता मीठ चेक करून घेऊया आपण. यामध्ये मीठ ॲड करते मी. आता यावर झाकण ठेवून आपण याला छानपैकी 10 ते 15 मिनिटं होऊ देऊया. आता आपण बघूया, जसजशी शिजत जाते तसतशी एकदम भाजी अशी घट्ट होत जाते आणि कोकोनट मिल्क टाकल्यामुळे ग्रेव्हीला एकदम क्रीमी टेक्स्चर येऊन जातं. वरतून आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि गरम गरम सर्व करूया. तर आपली आता चिकनची भाजी तयार झालेली आहे. केरला स्टाईल चिकन करी आपली तयार आहे. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, तसेच शेअर, लाईक, कमेंट करायलाही विसरू नका. अशाच इंटरेस्टिंग रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you for watching. आता आपण हिला गरम गरम सर्व करूया.